बघा, दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार 2700 असून त्यांचा लसावी 180 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा? दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार 2700, या 2700ला दर्शवल्या लसावीनं भाग द्या. हा भाग लेकरांनो 15 न जातो, म्हणजे हा 15 काय तर मसावी. आता पुढं काय करायचं तर हा जो लसावी आहे 180, या 180ला मसावीनं भागायचं. उत्तर 12. 12चे आता अवयव पाडायचे, जसं की 3 चूक 12. आता पडलेल्या अवयवाला मसावीनं गुणायचं, म्हणजे 3 गुणीला 15, 4 गुणीला 15, 15 त्रि 45 एक संख्या, 15 चूक 60 ही दुसरी संख्या. प्रश्नामध्ये लहान संख्या कोणती हा प्रश्न, लहान संख्या 45. ओके, लहान संख्या 45. एखाद्या वेळेस मोठी संख्या हा प्रश्न असता तर त्याचं उत्तर मोठी संख्या 60. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.